आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
ब्रेक के बाद पुन्हा डोकेवर काढत अज्ञात चोरट्यांनी कजगाव घुसर्डी पासर्डी येथे एकाच रात्री चार चार घर फोडत रोकडसह काही सोन्यांचा ऐवज लांबवल्याने नागरिकात घबराट पसरली आहे. कजगाव परिसरात चोरट्यांनी चांगलेच डोकेवर काढले आहे. घरफोड्या, मोटरसायकल चोरीचे प्रकार ब्रेक के बाद सुरूच आहेत. मात्र एकाही चोरीचा तपास लावण्यात भडगाव पोलिसांना यश आलेले नाही. दिनांक 26 जूनच्या मध्यरात्रीनंतर येथील गजबजलेल्या राणा पॉईंट चौकातील सुदर्शन भिला अमृतकर यांचे घर फोडत येथून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लांबवली. तेथून 3 किलोमीटर अंतरावरील पासर्डी येथील भारतनगरमधील अर्जुन विठ्ठल पाटील यांचे घर फोडत येथून 20,000 रुपये रोख लांबवले. तेथून काही अंतरावरील घुसर्डी येथून बळीराम हरी जाधव व निवृत्ती भास्कर देवकर यांचे घर फोडत येथून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लांबवला. एकाच रात्रीत चार घरफोड्या करत चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिले आहे. गेल्या 2 महिन्यात कजगाव येथून गजबजलेल्या चौकातून तीन मोटरसायकली चोरट्यांनी लांबवत पोलिसांनाच आव्हान दिले आहे. याचा तपास लागत नाही. तोच गेल्या आठवड्यात वाडे रस्त्यावरील मोहन लखा अहिरे यांची मोटरसायकल चोरट्यांनी लांबवली. तिचा देखील तपास लागत नाही. तोच पुन्हा कजगाव व पासर्डी येथे घरफोडी करत भडगाव पोलिसांनाच आव्हान देण्यात आले. तसेच भडगाव येथील बसस्थानक परिसरात एका हॉटेलमध्ये पाणी पिण्यासाठी गेलेल्या वयोवृद्ध व्यक्तीची 1 लाख रुपयाचे बंडल असलेली पिशवी लांबवण्याचा प्रकार आज दिनांक 27 जून रोजी सकाळी 8 वाजता हाती आला आहे. या प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 27 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास भगवान पाटील हे स्वतःजवळील अंगठी व सोने बँकेत तारण ठेवून बँकेमधून काढलेले 1 लाख रुपये त्यांच्याजवळील लाल कापडी पिशवीमध्ये ठेवून निघाले होते. खतासाठी सांभाळून ठेवलेल्या पैशावर चोरट्यांचा डल्ला. शेती मशागतीसह खत मजुरीसाठी सुरक्षित सांभाळून ठेवलेल्या पैशावर चोरट्यांनी डल्ला मारल्याने शेतकऱ्यांचे गणित कोलमडले आहे. आता खत मजुरीचा जुगाड कसा करावा या विवंचनेत शेतकरी पडला आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.